जय श्रीकृष्ण सर्वांना. आज काय बनवायचे आपल्याला? गव्हाच्या पिठापासून धिरडे बनवायचे आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एका बाऊलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये एक वाटी कांदा टाकला, एक वाटी टोमॅटो, एक वाटी सिमला मिरची आणि एक वाटी कोथिंबीर टाकलेलं आहे. आता हे जे धिरडे आहेत तुम्ही मुलांना जर सकाळचं स्कूल असलं तर त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि घरी मग संध्याकाळी जर डिनरला पोळ्या टाकायचा कंटाळा आला तरीसुद्धा तुम्ही धिरडे बनवू शकता. चवीपुरते मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर त्याचं मिक्स करून घ्यायचं. ते अशा पद्धतीने मिक्स करायचं की ते एकदम पातळ बनवायचं आपल्याला. बघा आता इथे मी छान हे मिक्स करून घेतलं आणि अशा पद्धतीनं पातळ बॅटर बनवायचं, कारण याचे आपल्याला धिरडे बनवायचे आहे. इतके मऊसूत हे धिरडे बनतात, खूप छान होते. आता त्याच्यामध्ये अजून आपल्याला थोडीशी जिरं टाकायची, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. आता हे परत एकदा मिक्स करून घ्या छान. याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं जर तुम्हाला असं जास्त जाळी येण्यासाठी थोडासा किंचितसा खायचा सोडा टाकला तरी चालतो. आता मी याचं छान असं पातळ बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता एक नॉन स्टिकी पॅन घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आहे अगोदर आणि आपल्या चमच्याच्या सहाय्याने ते आपलं जे बॅटर आहे आपण पातळ बनवून घेतलेलं ते टाकून द्यायचं. आता इथे तुम्ही बघा व्हिडिओमध्ये मी टाकून दिलेलं आहे सगळं. आता हे काय करायचं आहे, एक 5 मिनटं होऊ द्यायचे. पूर्ण शिजल्यावरच तो आपल्याला पलटायचा आहे, कारण जर अगोदर आपण लवकर पालटला तर तो फाटतो. आणि वरतून परत थोड्या वेळाने थोडंसं झाल्यानंतर वरतून परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे त्याला. आता इकडे मी सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे आणि छान झाल्यानंतर काय करायचं, पूर्ण आपल्याला चौकून त्याला सराटा फिरवून चेक करायचा की खालून पूर्ण झाला का, आणि नंतर मग पालटून घ्यायचा. आता बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते. आता इथे छान असे हे तयार झालेलं आहे तुमच्या धिरडं. आणि सर्व करा विथ टोमॅटो केचप किंवा प्लेन दहीसोबत सुद्धा तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि घरीसुद्धा खाऊ शकता.